पण तुला माहित आहे, जेव्हा दादाने वहिनीला हार घातला ना, तेव्हा असं वाटत होतं की तूच हार घालतेस मला. आणि मंगळसूत्र मी स्वप्नच बघत असल्यागत वाटत होतं मला.
अगं आता आपलं बी असंच होईल की तू नटून थटून शालू निसून येशील, मी तुझी वाट बघत असेल, मग मी तुला हार आणि मग मंगळसूत्र.
मला असला विचार करून कसं तरीच वाटते अभिजित. पण का का भीती वाटते?
भीती? अगं लग्नाला भेटतोय तेव्हा कोण?
अरे लग्नाची नाही, आपण शाळेतच सगळं ठरवतोय, पण तसंच होईल ना, कारण बघ की अजून लय वर्ष आहेत लग्नाला.
आता बघ ही दोन वर्ष कशी निघून गेली काय कळलं का तुला? नाही ना? मग आता पुढची बी कशी जाताल का नाही ते बी नाही कळायचं.
पण या वयात असलं काहीच करायचं नाही असं मला माझ्या दीदीने सांगितलं.
दीदी म्हणजे तू तिला सांगितलंस का?
अरे नाही, नुसतं विचारलं.
आता हे बघ, आपण किस्त बी ठरवलं की असले विचार आणायचं नाहीत म्हणा, तरी काय याच राहणार आहेत का? नाही ना. मग विचार येतात तर येऊन द्यायचं आणि लग्नाची वाट बघायची.
<laughs> मी तर लय वाट बघते बघ. शाळा, कॉलेज, काम, मग लग्न.
काम पण कामाचं लयच अवघड आहे बघ.
का? अरे तू तर एवढं हुशार आहे, तुला तर लगेच लागेल काम.